जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय जिजाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय जिजाऊ,
जय शिवराय.
देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे. धनंजय मुंडेंना आरोपी केलंच पाहिजे. धनंजय मुंडेंना आरोपी केलंच पाहिजे.
जय जिजाऊ,
जय शिवराय.
आज करमाळा बंद ठेवून सर्व
फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालून त्यां त्यां आरोपींना फाशी देण्यात यावी. तसेच ह्या संतोष अण्णा देशमुख यांचा खरा मास्टरमाइंड कोण असून तर ते देशाचे, ह्या महाराष्ट्राचे माजी मंत्री मुंडे आहेत. ह्या धनंजय मुंडेंना सहआरोपी करून त्यांनाही याच्यामध्ये आरोपी करावं. मुख्यमंत्र्यांना करमाळा सकल मराठा व बहुजन बांधवच्या वतीने विनंती एवढीच आहे की ह्याचे नव्वद दिवस आले झालेले आहेत तरी अजून एक आरोपी मोकाट आहे आणि दुसरे सहआरोपी मंत्र्यांना करण्यात यावे म्हणून सकल बहुजन समाजाच्या वतीने, सकल मराठा समाजाच्या वतीने आज करमाळा तहसीलचे आर एन टी रावसाहेब लोकरे साहेब आज येथे आलेले आहेत. त्यांच्या सकल मराठ्याच्या वतीने त्यांना निवेदन देण्यात यावे अशी मी विनंती करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराज की जय.
आज जे निवेदन देण्यात आलेलं आहे तर संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना ही हीच पाहिजे. त्यांना जी आड टाकते त्यांना तर शिक्षा झालीच पाहिजे, कारण का असंही घडलंच नाही पाहिजे. कारण असं घडल्यानंतर ही दुसरी जनता काय करेल? अशी जी नेते मंडळी जर एखाद्यावर असा अन्याय करत असतील तर तर हे असं झालं नाही पाहिजे होतं. म्हणून धनंजय मुंडेवर ही फाशी शिक्षा त्यांना सुद्धा झाली पाहिजे.
तुमची काय भावना आहे नेमकी? समस्त सकल मराठा समाजाची एकच भावना आहे की ह्या मारेकऱ्यांनी संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण अशी हत्या केलेली आहे. ते व्हिडिओ बघितल्यावरती, त्यांचे फोटो बघितल्यावरती असं जीवाची लायलाय झाली, कारण असा असे संतोष अण्णांना हे मारेकरी जर मारत असतील तर ह्यांना सर्वप्रथम फाशी झाली पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये दुसरा जो आरोपी कृष्णा आंधळे असेल, सह आरोपी म्हणून धनंजय मुंडे यांना आरोपी केलं पाहिजे, अशी समाजाची लोकभावना आहे.
वकील साहेब, आता धनंजय मुंडेंचा राजीनामा झालेला आहे, चार्जशीट दाखल आहे, नेमकं यापुढे आता याची दिशा कशी असणार?
प्रथमतः आता सकल मराठा समाज व सर्व बहुजन समाजाने धनंजय मुंडे यांना सह आरोपी करा अशी मागणी केलेली आहे. प्रथमतः माझ्या जेव सर्व मराठा समाजाचे व इतर समाजाचे जेवढे आमदार आहेत त्यांनी विधान भवनामध्ये पहिल्यांदा धनंजय मुंडे यांचा प्रथमतः राजीनामा घेतला पाहिजे त्यांच्या विधानसभा सदस्यत्वाचा. त्यानंतर इन्व्हेस्टिगेशन जे मशिनरी सी I D असतील, एस I T जे माननीय मुख्यमंत्री गृहमंत्र्यांनी जे काही नेमलेले त्यांच्यामार्फत त्यांचे जे काही सी डी आर आहेत किंवा त्या अनुषंगाने तपासाच्या अनुषंगाने जे काय त्यांचे आहेत कराडचे त्यांचे कराड त्यांच्या निकटवर्ती ना कराड हे या घटनेमधले मुख्य सूत्रधार आहेत, त्यांची ते इन्व्हेस्टिगेशन मशिनरी योग्य तपास करून धनंजय मुंडे यांना आरोपी करावं आणि सह आरोपी त्यांना दाखल केल्यानं सह आरोपी त्यांना एफ I आरमध्ये दाखल केल्यानंतर त्यांच्या विरुद्ध दोषारोपपत्र मेहरबान कोर्टात तपासी अधिकारी यांनी सादर करायला पाहिजे.
हॅलो. हॅलो. हां. हां. का ग? का? काय काय?
माननीय गृहमंत्र्यांनी या केसमध्ये विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती केली, हा चांगला निर्णय, त्यांचे निर्णय त्यांची नियुक्ती केली, कारण उज्ज्वल निकम साहेब हे योग्य दिशेने केस मांडून जास्तीत जास्त कडक शासन त्यांनी अनेक प्रकारे अनेक घटनांमध्ये अफजल कसाब असन यांना फाशीची शिक्षा त्यांनी त्यांच्या कामात त्यांच्या कर्तृत्वावर त्यांनी दाखवून दिलेले या घटनेमध्येही, कारण हा ह्या मारेकऱ्यांनी मारताना संतोष देशमुख यांना अत्यंत अमानवीय आणि निर्घृणपणे त्यांची हत्या केलेली आहे.
हॅलो.
त्यामुळे ही विरळात विरळ केस मेहरबान कोर्टाने गृहीत धरून सदर जे काय संबंधित आरोपी कराड असतील किंवा इतर असतील त्यांना फाशीची शिक्षाच होणार असं माझं वैयक्तिक मत आहे आणि फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि जो धनंजय मुंडे त्यांना तपासी अधिकारी असतील, सी I D असेल, माननीय गृहमंत्र्यांनी जो त्यांचा राजीनामा माननीय मुख्यमंत्र्यांनी जो राजीनामा घेतलाय तसंच त्यांचं सदस्यत्व रद्द करून विधानसभेतलं त्यांच्यावर कारवाई करून त्यांना सह आरोपी करून दोषारोपपत्र दाखल केलं पाहिजे.
वकील साहेब, आता काका, आपण ही एका पक्षाचे पदाधिकारी आहात, काय सांगा?
प्रथमतः संतोष देशमुख यांचा झालेला हल्ला हा खूप निर्दयी आहे आणि वाल्मिक कराड याला जे अटक केलंय त्याची हिंमत फक्त अशा पद्धतीने वाढली की त्याच्या पाठीमागे राजकीय वरदहस्त कुणीतरी असल्याशिवाय ती घडत नाही. हे पूर्ण महाराष्ट्राला सिद्ध झालेलं आहे. कारण त्याच्या पाठीमागं धनंजय मुंडे हेच नेते होते. भरसभेत गोपे पंकजा मुंडे यांनी सुद्धा सांगितलं होतं की वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडेचं पान हलत नाही. हे पूर्ण महाराष्ट्राने जनतेने पाहिलेलं होतं. त्याच्यामुळं वाल्मिक कराडच्या पाठीमागं असणारे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे आणि इतर राजकीय हस्त असणारे असे गुंड पाळत असतील आणि सर्वसामान्य ना न्याय देणारे असे जर समाज सामाजिक कार्यकर्त्यांवर जर ठेसून मारल्या जात असेल तर त्यांचा साहजिकच यांना फाशी देऊन किंवा भर चौका चौकामध्ये मारून ही राजकीय वरदहस्त असताना दडपशाही खुडून निघल की पाठीमाग कुणीतरी असलं तरी गोरगरीबावर अन्याय होणार नाही. हा हत्या फक्त असं याच्यासाठी झालं की कुणीतरी मंत्री मुख्यमंत्री पाठीमागं असले की देवस्थानच्या जमीन हडप करणे किंवा खंडणी गोळा करणे किंवा उद्योगांना वेठीस धरून एम I D सीमध्ये किंवा कुठं अशा पद्धतीने खंडणी गोळा करणे, एखाद्याचा प्लॉट नावावर करण्यासाठी पैसे घेणे, ही मायाजाळ गोळा करून एक गुंडशाही पाळणे, प्रवृत्ती करणे, ह्या लोकांच्या मागं मंत्री किंवा उप उपमुख्यमंत्री मंत्र्याचा आशीर्वाद असल्याशिवाय ही घडत नाही. हे कुठंतरी थांबलं पाहिजे एवढंच बोलतो आणि वाल्मिक कराड व त्यांच्या सहकाऱ्यांना फाशी होईल एवढीच विनंती करतो.
संतोष देशमुखाच्या निर्घृण हत्येबद्दल मी फक्त एकच सांगेन, शिवछत्रपतीच्या काळामध्ये जो माणूस अमानुषपणे गुन्हा करतो तो कितीही जवळचा लांबचा ह्या गोष्टी कुठल्याही न बा पाळता त्याचा कले कडेलोट केला जायचा. तशा पद्धतीनं आजच्या जगात शिवाजी महाराजांची स्मृती आणि त्यांच्या आठवणी जर जिवंत ठेवायची असेल तर ह्या शासनानं ह्या संतोष देशमुखाच्या हत्येमध्ये जे जे कोणी सामील आहेत त्या सर्वांना ह्यांचा फाशीच्या माध्यमातून कलेलोट झाला पाहिजे अशी समाजाची भावना आहे.
तुम्ही पक्षाचे पदाधिकारी आहात आणि तुमच्याच पक्षाच्या आमदारांनी सध्याचं प्रकरण जे आहे ते मोठ्या प्रमाणात उचलून धरलेलं आहे, काय सांगाल?
मरण मारून पुढे चाललो, रणकंदीची जात आमची, मरण मारून पुढे चाललो, गर्व तयाचा कोण हरी. आज या ठिकाणी देशमुखांची जी हत्या झाली ही अमानुष आणि निर्घृण हत्या, मानवतेला काळीमा फासणारी हत्या आहे. देशमुख कुटुंबियाला न्याय मिळालाच पाहिजे. धनंजय मुंडेंचं विधानसभेचं सदस्यत्व सुद्धा अगोदर रद्द झालं पाहिजे. धनंजय मुंडेंच्या देशमुखांच्या परिवाराला शासनाकडे मदत मिळाली पाहिजे. त्यांची मुलं लहान लहान आहेत.
देशमुखांचा जो बली दिला गेला आहे समाजासाठी केलेला आहे, समाजासाठी जे जगलेले आहेत, ज्या पद्धतीने धर्मवीर संभाजी राजांचं निधन झालं समाजासाठी झालेलं आहे, त्याच पद्धतीने देशमुखांनी सुद्धा स्वतःचं बलिदान समाजासाठी केलेलं आहे. आणि तिथं कोणी हत्या केली त्यांना तर माफी नाहीच पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये निकाल लावून या देशमुख कुटुंबियाला न्याय मिळवून द्यायला पाहिजे आणि धनंजय मुंडेंना ताबडतोब बडतर्फ केलं पाहिजे. याच्यापेक्षा त्याला शिक्षा नाही आणि त्याला सहआरोपी केलं पाहिजे धन्या मुंडेला. आणि मला आज खात्री आहे या ठिकाणी की सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब देशमुख कुटुंबियाला न्याय मिळवून देतील, कारण फडणवीस साहेब हे न्यायप्रिय व्यक्तिमत्व आहे. अत्यंत सामान्य देशमुख हा भाजपचा कार्यकर्ता होता, तो बूथ प्रमुख होता म्हणूनच नाही तर तो एक सामाजिक कार्यकर्ता होता, चांगला नेता होता, समाजासाठी लढणारा, झगडणारा आणि समाजासाठी मेलेला, संभाजी महाराजांप्रमाणे स्वतःचं सम बलिदान समाजासाठी केलेला तो देशमुख आहे. त्याला न्याय मिळालाच पाहिजे आणि देवेंद्र फडणवीस त्याला न्याय मिळवून देतील यात मात्र शंका नाही.
सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली, त्या मुस्लिम समाजाचा युवक या नात्याने मी सर्वात आधी त्याचं निषेध करतो आणि संतोष देशमुख यांच्या हत्येत जे कोणी आरोपी असेल त्या आरोपींना कडकडीत अशी फाशीची शिक्षा व्हावी एवढंच बोलतो.
आम आदमी पार्टी म्हणून आपली काय भूमिका आहे, आपली काय मागणी आहे?
स्वर्गीय संतोषजी देशमुख यांच्या हत्ये अमानुष हत्ये हत्या झाल्यासंदर्भात आज करमाळा बंदची हाक दिली होती. या करमाळा बंदला आम आदमी पक्षाचा देखील पाठिंबा आहे. आवादा कंपनीतील खंडणी प्रकरणामुळे स्वर्गीय संतोष देशमुख हे सरपंच, चांगले काम करणारे सरपंच म्हणून ओळखले जाणारे, त्यांची हत्या खंडणीमुळे झालेली आहे. पैशासाठी आपण कुठल्या थराला पोहोचतोय समाजातील लोक, हे आता पाहण्याची गरज राहिलेली आहे. आपल्या समाजाला भ्रष्टाचार आणि गुन्हेगारीची कीड लागलेली आहे. ही कीड मुळापासून उखडून टाकण्यासाठी सर्व समाजाने एकत्र येणे आणि त्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी, मोठमोठ्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी स्वकष्टाचा आणि कष्टाने एक रुपया कमवून त्या एक रुपयाची किंमत ही लाख मोलाची असते. परंतु आपण भ्रष्टाचार आणि खोट्या मार्गाने चांगल्या माणसांना त्रास देऊन जर आपण काही गुन्हे केले तर यापासून आपण लाखो रुपये कमावतो, पण याला कवडीमोल किंमत नाही, हे आपण समाजाने ओळखले पाहिजे. स्वर्गीय देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी याचा तपास ज्या एस आय टीने केला, ज्या सी आय डीने केला, त्यांचं देखील हार्दिक अभिनंदन करतो. त्यांच्यामुळेच आज संपूर्ण महाराष्ट्रभर नाही देशभर हे फोटो प्रसिद्ध झाले. त्यांनी चांगल्या प्रकारे तपास केला. अंजली दमानिया मॅडम असतील, सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील आपल्या या लावून धरलं प्रकरण आणि सुरेश धस असतील त्यांनी देखील हे प्रकरण लावून धरल्यामुळे आणि सर्व समाज जागृत झाल्यामुळे अशा घटनांचा तपास करणं आणि त्यांना दखल घेणं हे भाग पाडलं गेलं. समाज माध्यम असतील यांनी देखील हे प्रकरण उचलून धरलं. आपल्या सर्वांचे या ठिकाणी समाज माध्यमांचे देखील मी आभार मानतो. आणि त्या स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या घराच्यांवर किती प्रसंग बेतला असेल आणि त्यांनी कशी अमानुष हत्या केली, इतके क्रूर माणसं कशामुळे होऊ शकतात हे देखील आपण पाहिलं पाहिजे आणि अशा घटना महाराष्ट्रात थांबल्या पाहिजेत हीच या ठिकाणी मी विनंती करतो आणि अपेक्षा व्यक्त करतो.